आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर फोंडशिरस जिल्हा परिषद गटातून महाविकास आघाडी व महायुती यांच्यामध्ये थेट लढत होणार असल्याचं दिसून येत आहे. फोंडशिरस जिल्हा परिषद गट या गटातून प्रथमच जिल्हा परिषद गटातून प्रथम जिल्हा परिषद सदस्य होण्याचा मान कोणाला मिळतोय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या फोंडशिरस जिल्हा परिषद गटामधून माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांचे विश्वासू सहकारी हरिदास वाघवे पाटील, गावचे विद्यमान सरपंच पोपटराव बोराटे, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांचे विश्वासू सहकारी माजी पंचायत समिती सदस्य मधुकर वाघमोडे पाटील, ॲडव्होकेट प्रवीण वाघमोडे, मोहिते पाटील गटाकडून विजय उर्फ बिनू वाघमोडे पाटील फोंडशिरस यांची नावं चर्चेत असल्याचं दिसून येत आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियाच्या माध्यमातून भावी जिल्हा परिषद सदस्य हे सोशल मीडियावरती सक्रिय झालेले दिसून येत आहेत. परंतु हा फोंडशिरस जिल्हा परिषद गटाचे एस सी, ओबीसी, सर्वसाधारण यापैकी कोणते आरक्षण निघेल यावर पुढची रणनीती ठरणार आहे. परंतु या गटात महाविकास आघाडी व महायुतीची ताकद जोरदार आहे. यामुळे या फोंडशिरस जिल्हा परिषद गटामध्ये मोठा रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. फोंडशिरस जिल्हा परिषद गटातील सर्वच गावातून भाजपला विधानसभा निवडणुकीमध्ये चांगलं मताधिक्य मिळाले होते. तसेच निवडणुका जवळ येताच इच्छुकांची संख्या देखील वाढू शकते.